कोणते फळं खावे? नेहमी आपलं आरोग्य चांगलं राहावं यासाठी कोणतेही डॉक्टर, आहार तज्ज्ञ आपल्याला वेगवेगळ्या प्रकारची फळं खायचं सांगतात. जसं की ड्रायफ्रूट्स आहेत किंवा सफरचंद आहे किंवा किवी आहे, स्ट्रॉबेरी आहेत, असे विविध प्रकारचे जे फळं आहेत जे अत्यंत महागडे आहेत, आपल्या भागामध्ये भेटत नाहीत, परंतु त्याचे अनेक फायदे सांगितले जातात. आणि आपल्यासारख्या सुद्धा लोकांना असं वाटतं की खरंच मोठाले लोक ते विकत घेऊन खातात, आपल्याला पिक्चरमध्ये, ॲडव्हर्टाईजमध्ये दिसतात, तर त्या फळांमध्ये काहीतरी पोषक असेल म्हणून ते लोक खात असतील. तर बरोबर आहे, त्या फळांमध्ये पोषक तत्व आहेत, यामध्ये काही वाद नाही आणि ते फळं सुद्धा चांगले आहेत, त्यामुळे त्याच्यामध्ये काही वाद नाही. असं म्हटलं जातं की एक दररोज ॲपल खा आणि डॉक्टरांना आपल्यापासून दूर ठेवा, हे इंग्रजीमध्ये वाक्य आहे. आणि इंग्रजांनीच, त्या इंग्रजी डॉक्टरांनीच, म्हणजे ॲलोपॅथीच्या डॉक्टरांनीच हे वाक्य प्रसारित केलेलं आहे. त्यामुळे प्रचंड आपले लोक कुठं पेशंटला बघायला जात असतील, कोणाला भेटायला जात असतील तर सफरचंद घेऊन जातात, कारण की आपल्या दिमागावरती तो पगडा बसलेला आहे की सफरचंद हे सगळ्यात चांगलं फळ आहे. निश्चितच फळ हे खूप चांगलं आहे, परंतु आपल्याकरता योग्य आहे का हा त्याचा महत्त्वाचा प्रश्न आहे. आपल्याकरता कोणते फळ योग्य आहेत? तर बंधू आणि भगिनींनो, जास्त कन्फ्यूज होण्याची गरज नाही. निस-, हा निसर्गाचा नियम आहे. नॅचरोपॅथी सांगते की ज्या भागामध्ये जे उगवतं ते आपल्याकरता अत्यंत योग्य आहे. आणखी एक नियम सांगतो त्याच्याही पुढचा, कोणते फळं खायला पाहिजेत आणि कोणते फळं आपल्याकरता कोणत्या काळामध्ये उचित आहेत. तर एक निसर्गाचा नियम सांगतो, तुम्ही असे जर शहरात किंवा बाजारात जर जात जर असाल आणि जर तुम्हाला जर असे रस्त्यावरती एखादे फळं किंवा भाज्या असे अंथरून जर लोक जर विकायला जर दिसले तर असं समजून चालायचं की हे जे रस्त्यावरती जे विकणारे जे फळं आहेत ते आपल्याकरता अत्यंत योग्य आहेत. आणि ते रस्त्यावरती जे विकणारे जे फळं आहेत, तुम्ही कधीही सफरचंदावाला असा खाली बसून विकणारा आपल्याला बघणार नाही. तो कॅरेटमध्ये पॉश वगैरे एकदम मस्त गाळा वगैरे करून ते विकतात आणि कधी कधी त्यांचा भाव दोनशे रुपये, अडीचशे रुपये किलो आणि दोनशे रुपये किलो चालू आहे. परंतु सफरचंद हे थंड प्रदेशामध्ये उगवणारं फळ आहे, जसं की हिमाचल प्रदेश, काश्मीर किंवा युरोपीय देशांमध्ये सफरचंद हे प्रचंड प्रमाणामध्ये आहेत आणि तिकडे चालतात सुद्धा. म्हणून तिकडचे जे इंग्रजी रिसर्च करणारे जे डॉक्टर आहेत ते सफरचंद खायला सांगतात किंवा त्या भागामध्ये उगवणारे जेही काही फळं वगैरे, स्ट्रॉबेरी वगैरे असतील त्यांचे गुणगान करतात. कारण की त्यांना आपल्या भागामध्ये आपल्या आपला जो भाग आहे महाराष्ट्रीय किंवा भारत उष्णकटिबंधीय भाग आहे, आपल्याकडे सफरचंद सोडून अनेक फळे आहेत की आपण दररोज एक एक फळ जर खाल्लं तर आपल्याला सहा महिने फळं सरणार नाहीत, इतक्या प्रचंड व्हेरायटीज आपल्याकडे फळांच्या उपलब्ध आहेत. आता उन्हाळ्यामध्ये, हिवाळ्यामध्ये विविध प्रकारचे फळे आहेत. आता उन्हाळा चालू आहे तर उन्हाळ्यामध्ये टरबुजाचे भाव इतके पडलेले आहेत, इतके पडलेले आहेत, जर तुम्ही जर कम्पेअर जर केलं की आपल्या या सफरचंदाशी तर सफरचंदाचा भाव आज रोजी दीडशे रुपये आहे आणि टरबुजाचा भाव चांगल्या चांगलं जे टरबूज आहे त्याचा पंधरा रुपये किलो टरबूज आहे.
टरबुजामध्ये अनेक पोषक तत्वे आहेत, त्यामुळे आपल्याकरता टरबूज उचित आहे. सोबतच आपल्या भागामध्ये उगवणारे जे अंगूर आहेत ते अंगुराचा भाव सुद्धा अत्यंत प्रचंड पडलेला आहे. त्यामुळे आजच्या काळामध्ये आपल्याकरता उचित असलेले जे फळं आहेत ते, ते टरबूज आहेत, अंगूर आहेत, आंबे आहेत, जे आपल्या भागामध्ये उगवतात, जे आपल्याकरता स्वस्त आहेत आणि मुबलक प्रमाणामध्ये निसर्गाने आपल्याला उपलब्ध करून दिलेले आहेत. निसर्ग आपल्या गरजा, शरीराच्या गरजा ओळखतो, म्हणून त्या त्या भागामध्ये त्या त्या गोष्टी तो मुबलक प्रमाणामध्ये उपलब्ध करून देतो. आपल्याला आज रोजी आपल्या टरबुजाचे अनेक फायदे आहेत. शरीरामध्ये हिमोग्लोबिन वाढवते, ऊन लागू देत नाही, शरीरामध्ये पाण्याची मात्रा वाढवते, आपली एनर्जी कमी होऊ देत नाही, चक्कर येऊ देत नाही, कसल्याही प्रकारचा स्ट्रोक येऊ देत नाही, शरीराचं रक्त हे शुद्ध करते. सोबतच द्राक्षाचे सुद्धा असेच फायदे आहेत. रक्त शुद्ध करणारं, पोट साफ करणारं, कब्जमुक्त करणारं, मूळव्याध मुक्त करणारं, आपले फुफ्फुसं स्वच्छ करणारं, शुद्ध करणारं, हृदयाची आरोग्य सुधारणारे असे हे द्राक्षे आहेत. त्याचप्रमाणे आंबा सुद्धा शक्तिदायक आहे, रसायन आहे, मिष्ठान्न आहे आणि आपल्या आहारामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये त्याचा उपयोग असतो. असे जेही मी हे फक्त उन्हाळ्यापुरतं सांगितलेलं आहे. आपल्या वर्षभराकरता लक्षात ठेवा की आपल्या भागातला जो पेरू जो आहे तो अशा कित्येक सफरचंदांच्या मुस्काडात मारील इतकी त्याच्यामध्ये क्वालिटी आहे. त्यामुळे आपल्या भागामध्ये जेही फळं, आंबट, गोड, बोरे, जांभळं वगैरे जे काही असतील त्यांचा आपण जास्तीत जास्त आपल्या आरोग्याकरता उपयोग आहे म्हणून त्याचा जास्तीत जास्त सेवन केलं पाहिजे. आणि असे या परदेशी परप्रांतीय आपल्याकरता उचित नसलेल्या फळांचा शक्य तितका कमी वापर केला तर खूपच चांगलं होईल. परंतु या देशी फळांचे फायदे नक्कीच होतील याची मी तुम्हाला खात्री देऊ शकतो. धन्यवाद.